नमस्कार, मी पियुषा. स्वागत आहे आपलं डिजिटल प्रभातमध्ये. आज शारदीय नवरात्रोत्सवाचा पाचवा दिवस आहे आणि त्यानिमित्ताने आपण आलो आहोत पुण्यातील सारसबागेसमोरील असलेल्या श्री महालक्ष्मी मंदिर या ठिकाणी. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहत असाल तर श्री महालक्ष्मी मातेचं हे जे विलोभनीय असं हे दृश्य तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून खरं तर पाहत आहात. पुण्यातील हे सुप्रसिद्ध असं श्री महालक्ष्मी जे मंदिर आहे या ठिकाणी दरवर्षी लाखोंच्या संख्येने नवरात्र उत्सवामध्ये भाविक येत असतात. आपल्या लाडक्या देवीचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होत असतात. आपण जर पाहिलं तर या मंदिर परिसरात देखील आकर्षक अशा पद्धतीनं विद्युत रोषणाई आहे, आकर्षक अशा पद्धतीनं ही सजावट या मंदिरामध्ये करण्यात आलेली आहे. मंदिरामार्फत किंवा मंदिर प्रशासनामार्फत दरवर्षीच नवरात्र उत्सवामध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणात सन्मान केला जातो. अगदी पुणे शहर स्वच्छ करणाऱ्या आपल्या स्वच्छ स्वच्छता कामगार ज्या आहेत त्यांचा देखील काही वेळापूर्वी या ठिकाणी सत्कार करण्यात आला. मोठमोठ्या ज्या कंपनी आहेत त्यांच्या एच आर ज्या असतील त्यांचा देखील या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं हे जे पुण्यातील श्री महालक्ष्मी मंदिर आहे या ठिकाणी महिलांचा खऱ्या अर्थाने सन्मान होतो, सत्कार होतो. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर सरस्वती असेल, महालक्ष्मी असेल, त्यासोबतच महाकाली असेल, या तीनही मूर्त्या आहेत आणि या तीनही देवींचे दर्शन तुम्हाला एकाच ठिकाणी घेता येईल अशा पद्धतीनं हे जे मंदिर आहे आपण जर पाहिलं तर भाविकांच्या लांबच लांब रांगा आपल्या लाडक्या देवीचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी लागलेल्या असतात. काय सांगाल, आज आपण जर पाहिलं तर पुण्यातील हे जे सुप्रसिद्ध असं श्री महालक्ष्मी मंदिर आहे, आज खरं तर पाचवा दिवस आहे शारदीय नवरात्रोत्सवाचा, तर भाविकांचा कसा प्रतिसाद आहे आणि नुकतेच जे पुणे स्वच्छ ठेवण्याचं जे काम, पुणे स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचं जे काम होतंय त्या स्वच्छच्या ज्या कामगार महिला आहेत त्यांचा देखील सन्मान करण्यात आलाय, काय सांगाल?
नमस्कार, मी प्रवीण चोरबेले, नगरसेवक आणि या मंदिराचा विश्वस्त आहे. नवरात्रामध्ये नऊ दुर्गेचं महत्त्व असतो, महिलांचं एक वेगळं महत्त्व असतो, म्हणून या दहा दिवसामध्ये आम्ही रोज दुपारी चार ते पाच वाजेपर्यंत अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांचा आम्ही या ठिकाणी सन्मान करत असतो. त्याच्यामध्ये मेट्रो चालवणाऱ्या महिला असतील, रिक्षा चालवणाऱ्या महिला असतील, पोस्टमॅन महिला असतील, अशा महिलांचा आम्ही अगोदर सन्मान केलेला होता. दरवर्षी आम्ही महानगरपालिकेच्या ज्या सकाळी आपण उठण्याच्या अगोदर ज्या रस्ता झाडण्याचं काम करतात त्या महिला, त्या महिलांचा सन्मान केलेला होता. यावेळेस आम्ही ज्या घरातून स्वच्छता कचरा उचलतात, स्वच्छवाली संस्था, की ज्या घरामध्ये आपण जर दोन दिवस घरातला कचरा बाहेर टाकला नाही तर घरामध्ये दुर्गंधी पसरते, परंतु या महिला स्वच्छ ज्या महिला सकाळी आपल्या घरातला कचरा उचलून आपला परिसर स्वच्छ ठेवण्याचं काम करतात, अशा महिलांचा आज जवळजवळ आम्ही एक्कावन्न महिलांचा सत्कार या ठिकाणी आम्ही करण्यात आलेला आहे.
सर, आपण पाहिलं तर त्यांच्या चेहऱ्यावरील जो आनंद होता तर एकूणच त्यांना जो हा काही मान सन्मान मिळालेला.
आहे तर त्यांना शब्दात देखील ते सांगणं कठीण होतं, तर त्यांच्या ज्या भावना होत्या त्याबद्दल काय सांग?
काही महिलांच्या आम्ही विचारलं, काही महिला या रस्त्यावरनं बऱ्याच वेळा जात होत्या, पण त्यांनी पहिल्यांदा या मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. नवरात्रामध्ये एवढी मोठी लाईन आणि दिवसभर कामाचा व्याप असल्यामुळे त्यांना मंदिरामध्ये यायला वेळ मिळत नव्हता, परंतु आम्ही यावेळेस त्यांना अगोदर सूचना दिल्या होत्या आणि याच्यातल्या ऐंशी टक्के महिला पहिल्यांदा मंदिरात आल्या आणि त्यांचं या मंदिरात आल्यानंतर त्यांच्या हस्ते आरती आणि त्यांचं साडी चोळी देऊन ज्या देवीला अर्पण केलेल्या साड्या होत्या त्या साड्या त्या त्या महिलांना दिल्या. त्यामुळे त्या महिलांच्या इतका प्रचंड आनंद होता. काही महिलांच्या डोळ्यात अश्रू आले होते, कारण की असा प्रसंग हा पहिल्यांदा आमच्याकडनं घडलेला आहे. अनेक ठिकाणी आम्हाला काही लोकं दिवाळीला याला साड्या देतात, परंतु ही साडी ही खऱ्या अर्थाने देवीने नेसवलेली साडी आम्हाला दिली, त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आणि प्रचंड आन-, आनंद दिसत होता.
तर आपण काय सांगाल जर शारदीय नवरात्रोत्सवामधील आज पाचवा दिवस आहे आणि भाविकांची जी गर्दी आहे, जी भाविकांची रीघ आहे ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आपण पाहतोय. खरं तर हे खूप सुप्रसिद्ध असं मंदिर आहे पुण्यातील. एकूणच भाविकांचा कसा प्रतिसाद मिळतो?
पुण्यामध्ये अनेक मंदिर आहेत, परंतु या ठिकाणी महालक्ष्मी आहे, महासरस्वती आहे आणि महाकाली आहे. या तिन्ही देवीचं दर्शन एका वेळेस होणं हे खऱ्या अर्थानं सौभाग्याचं देणं आहे. आणि या मंदिरामध्ये आल्यानंतर एक जे वेगळं चैतन्याचं वातावरण पाहायला मिळतं, ते मला असं वाटतं की या भाविकांच्या तोंडावरनं लगेच लक्षात येतो की इथं आल्यानंतर एक प्रसन्न वातावरणामध्ये या तिन्ही देवीचे दर्शन होतात आणि खऱ्या अर्थाने नवरात्रामध्ये या तिन्ही देवीचं दर्शन एक वेगळं रूप देऊन जातं.
कशी गर्दी आहे?
काल रविवारचा जवळजवळ पन्नास हजार पब्लिक या ठिकाणी येऊन गेलेत. प्रचंड गर्दी होती. पहाटे पाच वाजल्यापासून ते रात्री दोन वाजेपर्यंत कंटिन्यू लाईन होते आणि लोकं फक्त पुण्यातलेच नव्हे तर पुणे आणि पुणे जिल्ह्याचे आणि बाहेरगावावरनं लांब लांबून काल या ठिकाणी भाविक दर्शनाला आले होते. त्यामुळे या मंदिराचं वैभव फक्त पुण्यापुरतंच न राहता संपूर्ण महाराष्ट्रभर अनेक मंत्री, अनेक आमदार, खासदार, अनेक लोकं, मोठमोठे अधिकारी या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. काल आम्ही एच आर ज्या मोठमोठ्या कंपन्यामध्ये ज्या महिला काम करतात आहे, त्यांचा सत्कार या ठिकाणी केलेला होता. त्यामुळे या मंदिराला एक वेगळं रूप आलेलं आहे. फक्त मोठ्यांचा सत्कार प्रत्येक ठिकाणी होत असतो, परंतु या स-, सर्वसामान्यांचं ज्यांच्याकडं कोणी समाज लक्ष देत नाही अशा वेळेस मंदिर या ठिकाणी स्वतः लक्ष देऊन या महिलांचा सन्मान करण्याचं काम करत असतं.